Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हर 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 हर
महादेव, महादेव. नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या माणसाला इतिहास माहीत नाही अशा माणसांनी कधीच बोलू नये. स्वतःला मोठा साहित्यिक समजणारे उदय भेंब्रे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जे विधान केले, अर्धवट माहितीवर, अर्धवट इतिहासावर, अशा माणसाचा निषेध या म्हापसा शहरात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी आम्ही उदय भेंब्रे यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी जाहीर शिवरायांचे जे भक्त आहेत, शिवप्रेमींची त्यांनी जाहीर माफी मागावी. स्वतःला मोठा साहित्यिक समजणारा किंवा त्यांना अराष्ट्रीय वृत्तीचे हे माणसं नेहमी मराठी भाषा, छत्रपती शिवाजी महाराज अशांच्या विरोधात अनेक अशी नको असलेली विधाने करून स्वतःला एक आपल्या प्रकाश झोतात येण्याचा प्रयत्न करतात. अशा माणसांचा निषेध व्हायलाच पाहिजे. गोव्याच्या प्रत्येक कानोकोपऱ्यात त्यांचा निषेध चालू आहे आणि आज म्हापसा शहरात सुद्धा शिवप्रेमी मंडळी उदय भेंब्रेंचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी अनेक मंडळी निषेध करणारी भाषणं या ठिकाणी आपले करतील. मी महेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
<clears throat> हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून चार दिवसापूर्वीची घटना घडली. जागर या यूट्यूब वाहिनीवरून उदय ॲडव्होकेट उदय भेंब्रे यांनी शिवाजी महाराजाबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. सर्वप्रथम जे लोक उदय भेंब्रेच्या घरी गेले त्यांचा पण मी या ठिकाणी निषेध करतो, कारण ज्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या घरी जाऊन तिकडे जो धिंगाणा घातला ते छत्रपती शिवाजी महाराजाला चरित्राला अनुसरून नसताना ते वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी जाऊन ते करता कामा नये होतं. त्याला माध्यम दुसरं होतं, त्या माध्यमातून त्याला विचार त्यांनी आपला ठेवला पाहिजे होता, पण त्या चुकीच्या माध्यमातून गेल्यानंतर मी ते ह्या ठिकाणी त्यांचा पण निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण जगाचे आराध्य दैवत आणि हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे. याच्यापूर्वी you prudent media ह्याच्यावर त्यांनी असंच वक्तव्य केलं होतं आणि आज पुनश्च एकदा त्यांनी वक्तव्य केलं. याचा अर्थ असा होतो की मुद्दामहून ही घटना ते करत आहेत आणि याचा दुसरा अर्थ असा होतो की छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजन समाजातील असल्याकारणाने बहुजन समाजाबद्दल आकस त्यांच्या हृदयामध्ये आहे की काय हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो आणि त्या अनुषंगाने त्याने हे वक्तव्य केलं असावं असं होतं. आता लोक म्हणतात त्यांना विचारवंत, जो विचारवंत असतो त्याचा विचार कधीच संकुचित असू असू नये अशी सगळ्यांची धारणा आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी व्यापक असा विचार त्या ठिकाणी ठेवला पाहिजे होता. डॉक्टर पांडुरंग पिसुर्लेकर या पुस्तकामध्ये पान नंबर अठ्ठ्याहत्तर हे पान त्यांना कसं काय चुकलं? एक तर ते पान त्यांच्या पुस्तकातून गायब झालेलं असायला पाहिजे, नाहीतर ते मुद्दामहून त्यांनी ते पान वाचायला ते विसरले असणार. आणि त्यासाठी माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी पांडुरंग पिसुर्लेकर परत एकदा संपूर्ण वाचावा आणि नंतर आपले विचार लोकांसमोर ठेवावे. ह्याच्याकरून चुकीची माहिती लोकांपर्यंत जाता कामा नये. संपूर्ण जगातला एक एवढा मोठा राजा, त्याला संपूर्ण जग मानतं अशा व्यक्तिमत्व. दुसरी गोष्ट अशी आहे की संदूष संदेश प्रभुदेसाई यांनी छत्रपती शिवाजी महाराजाबरोबर उदय भेंब्रेची तुलना केली, ही एकदम दैदनीय आहे. कारण उदय भेंब्रे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे एक असूच शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नखाची सुद्धा सर उदय भेंब्रेला असू शकत नाही, अशी तुलना या ठिकाणी करणं, म्हणून मी संदेश प्रभुदेसाई यांचाही मी निषेध या ठिकाणी करतो. धन्यवाद. जय हिंद, जय गोमंतक, जय छत्रपती शिवाजी महाराज.
आता सचिन मजगे या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. आता सध्या सर्वजण जे काही शिवाजी महाराज आणि उदय भेंब्रे हे जे काही बोललेत त्याविषयी खूप काही वेळ चाललेलं आहे चर्चा. इतिहास अभ्यासक म्हणून इतिहासाचं काही जे काही गोव्यात आणि शिवाजी महाराजांचा जो काही इतिहास आहे त्याच्या संदर्भात मी बोलणार आहे. खरं तर उदय भेंब्रेंनी आजही जी काही घराणी आहेत गोव्यात त्या घराण्यात त्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खरंच एक तासभर जावं. उदय भेंब्रेंचे खरं तर चांगले मित्र ज्येष्ठ आमचे संपादक सुरेश वाळवे जे नवप्रभाचे संपादक होते त्यांच्या खरी घरी जावं. वाळवे घराणं हे चारशे वर्षापूर्वी शिवकालापासून आहे. शिवाजी महाराजांची जी सनद, अस्सल सनद त्यांच्या घरात आहे ती के सुरेश वाळवेंचे पूर्वज केशव भट बिन पुरुषोत्तम भट वाळवे यांना जो त्यांना संरक्षण देण्यासाठी शिवाजी महाराजांचे नातू दुसरे शिवाजी महाराज राजाराम महाराजांचा मुलगा यांनी जी दिलेली सनद आहे, अनेक ऐतिहासिक कागदपत्र वाळवे घराण्यांमध्ये. आत्ताच माझ्या अगोदर बोललेले जे महेश जयसिंगराव राणे सरदेसाई हे जुवेकर राणे म्हणजे रेवोडा राणे जुवेकर, ज्यावेळेस शिवाजी महाराजांची बारदेश स्वारी झाली त्यावेळेस राणे या जुवेकर राण्यांचे आणि शिवाजी महाराजांचा राजकीय संघर्ष झाल्याचे उल्लेख आहेत. हे आपल्याकडे कागदपत्र उपलब्ध आहेत. या जुवेकर राण्यांच्या घरी एका भेंब्रेंनी येऊन बसावं, ते संदर्भ दाखवतील शिवाजी Maharaj आणि गोवा कसा आहे. डिचोलीचे आमचे सूर्यराव सरदेसाई, जे लामगावकर सरदेसाईंचं घराणं आहे, की त्यांचा आणि शिवाजी महाराजांचा काय संबंध आलेला आहे, त्याचे अस्सल कागदपत्र इथे रवल शेनवी सूर्यराव सरदेसायाला शिवाजी महाराजांनी त्याची देसकत परत दिलेली आहे. त्याचा कौलनामा आहे तो त्यांच्या घराण्यात आहे, जे पिसुर्लेकरांनी पण इतरत्र छापलेला आहे. असे अनेक संदर्भ आहेत. फोंड्याच्या सरदेसाईंचे आहेत, सरज्योतिषी घराण्यांचे संदर्भ आहेत, हे आजही घराणे आहेत, यांचे वंशजही आज आहेत. यांच्या घराण्यांशी शिवाजी महाराजांचा आलेला प्रत्यक्ष संबंध आहे, त्याचे कागदपत्राशी सहित संबंध आपल्याकडे उपलब्ध आहे. असं असून सुद्धा खय आशिल्ली शिवशाही जायती बुका वाचल्यात. हा का म्हणजे काय त्यांचा नॅरेटिव्ह ह्या लोकांमध्ये हे करायचं आहे? तुमचे तुमच्या विचारांना, तुमच्या भाषेला शिवाजी महाराजांची अडचण होती की काय? खरं तर शिवाजी महाराजांच्या या सर्व योगदानाचं फार मोठं खजिना सर्व हा गोवेकरांचा इतिहास आहे, इथल्या मातीचा इतिहास आहे, इथल्या लोकांचा इतिहास आहे. ह्या इथल्या आठही तालुक्यांच्या रयतेचा राजा शिवाजी Maharaj होता. शिवाजी महाराजांनी केलेल्या कायदे कानूनमुळे इथल्या वतनदारांना शिवाजी महाराजांनी वठणीवर आणलेले आहे. इथल्या पोर्तुगीजांच्या जुलमी राजसत्तेला, धार्मिक राजकीय सत्तेला शिवाजी महाराजांमुळे पुढे सर्व आळा बसलेला आहे. हा सर्व इतिहास गोव्याचा इतिहास आहे. हा नाकारून हा मोठा म्हणजे आम्ही दायज व्हडले दायज हे जे सगळ्या मोठ्या गज गोष्टी करतो आणि हा नाकारून आम्ही आमच्याच पायावर का दगड मारून घेतोय? हा खरं तर काय होतं की ज्या प्रकारे बोलतात त्यामुळे लोकांना वाटतं की हा खरा हा असाच इतिहास आहे. परंतु हा इतिहास मी खरं तर धन्यवाद उदय भेंब्रेंना मी म्हणतोय, कारण आम्ही जो काही अभ्यासक इतिहास लोकांना मांडतो ना तो लोक लोकांना फार ऐकण्याची इच्छा नसते. परंतु उदय भेंब्रेंमुळं गोव्याचं आणि शिवाजी महाराजांचं नातं काय आहे हे लोकांना जाणून घ्यायची उत्सुकता आता निर्माण झालेली आहे. खरं तर मी म्हणतो मी दहा वर्ष जे काही कष्ट केले ना ते उदय भेंब्रेंनी आठ दिवसात ते फार काम सोपं केलंय. आणि लोक हा खरा इतिहास जाणून घेतील आणि शिवाजी Maharaj की जय गोव्यात का म्हणावं हे लोकांना नक्कीच कळेल. धन्यवाद.
रमेश नाईक यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करू. आज या ठिकाणी आपण उदय भेंब्रेंचा निषेध करण्यासाठी खास उपस्थित आहोत. निषेध यासाठी, उदय भेंब्रे ह्या प्राण्यानं, मी व्यक्ती म्हणणार नाहीये, ही व्यक्ती काहीतरी विचार असणारी व्यक्ती असते, पण विजय भेंब्रे हा प्राणी आहे, त्यामुळे त्याच्याकडे तो विचार नाही आहे. स्वतःला अतिशहाणा समजणारा आणि महाराजांवर टीका करणारा, महाराजांचं अस्तित्वच गोव्यात नव्हतं असं काहीतरी गोव्यात एक वादळ निर्माण करणारा असा हा वादळी व्यक्तिमत्व.
असं हे गोव्यातलं एक उदय भेंब्रे हे व्यक्तिमत्व आहे. महाराजांचं अस्तित्व सांगितलं तर इथं कोकणी संपते, महाराजांचं अस्तित्व सांगितलं तर मराठीचं सगळं काही उगम आणि मराठी काय काय हे सगळं इतिहास महाराजांमुळे इथं निर्माण होतोय. पण उदय भेंब्रे हा केवळ कट्टर कोकणीवादी आहे आणि कोकणीवादी असणाऱ्या लोकांना सभ्यता संस्कृती नसते. उदय भेंब्रे म्हणा, संदेश प्रभुदेसाई यांना संस्कृती अजिबात नाहीये, यांना सभ्यता अजिबात नाहीये. जर ही असती तर संदेश प्रभुदेसाईनं महाराजांची तुलना, महाराजांच्या चपलाशी तुलना सुद्धा उदय भेंब्रेची होऊ शकत नाहीये, हे माझ्या अगोदर म्हटलेलं आहे महेशांनी. परंतु या अशा गोष्टी असताना तर यासाठी गोमंतकातल्या असंख्य मराठी किंवा महाराजांचे जे भक्त आहेत यांना त्यांनी फार दुखवलेलं आहे. याच्यासाठी संपूर्ण गोव्याची त्यांनी माफी मागावी असं मी या ठिकाणी निश्चित सांगू शकतो. उदय भेंब्रे हा एक वादळी माणूस आहे. अनेक वेळा त्यांनी नको त्या गोष्टी बोललेल्या आहेत आणि त्या बोलल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे. मी यांना एवढंच सांगू इच्छितो सांगू इच्छितोय की इतिहासाचा अभ्यास करा. आमच्या सचिन मनगे मदगेच्या घरी एक दिवस या, पाहिजे तर तुम्हाला मडगावहून इथं आणायचा खर्च मी करतो. त्याच्या घरी या आणि एक तास काहीतरी जाणून घ्या गोव्याचे आणि महाराजांचे काय संबंध होते. आणि याचमुळे गोव्यात आता अनेक गावागावात महाराजांचे प्रतिमा उभ्या होत आहेत. आम्ही महाराजांच्या प्रतिमेसमोरच आपण हे स बोलतोय, सांगतोय. उदय भेंब्रे, एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही नको त्या गोष्टी बोलून संपूर्ण राष्ट्रभक्त, राष्ट्रप्रेमी असणाऱ्या लोकांना तुम्ही अराष्ट्रीय करू इच्छिता. तुम्ही स्वतः अराष्ट्रीय आहात. तुमच्यासाठी जे काही लोक जमली ती सर्व अराष्ट्रीय वृत्तीची आहेत हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जर ती राष्ट्रवादी विचाराची असती तर उदय भेंब्रेच्या या हाकेला साथ दिली नसती. एवढे दोन शब्द सांगून आपल्याला जय हिंद, जय गोवा.
भाई भाई मोये यांना विनंती करतो की त्यांनी बोला.
आज म्हापसाच्या म्हापसा शहरामध्ये निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. मी जास्त काही बोलणार नाही, पण तरीसुद्धा एकदम वाईट वाटतं की झोपलेल्या माणसांना सुद्धा आपण उठू शकत नाही. हे जे आमचे उदय भेंब्रे जे आहेत ना, ते स्वतःला मोठे विचारवंत समजतात. किती वर्ष झाले तुम्हाला तर? मी नव्वद वर्ष झाले आहेत ना जवळजवळ.
बसा ना आता आरामात घरी. कशाला तुम्ही समाजात मध्ये तुम्ही एवढे दुई निर्माण करतात? नको. या वयस्क अशा माणसांना या अशा पब्लिकमध्ये जाहीररित्या असं वक्तव्य करण्यासोबत नाही. तुम्ही स्वतःला मोठे विचारवंत समजतात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर तुम्ही टीका करता. त्यांचं एकच वक्तव्य असं आहे की गोव्यात मराठी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं वास्तव्य जर गोव्यात आम्ही सिद्ध केलं की त्यांना वाटतं की गोव्यात मराठी आहे आणि कोकणी गेली आहे. ते हे असं नाही आहे. आम्हाला कोकणी पण पाहिजे आणि मराठी पण पाहिजे. आम्ही कोकणीच्या विरुद्ध नाही आहोत. आम्ही व्यक्तिगत आम्ही उदय भेंब्रेच्या विरुद्ध नाही, पण उदय भेंब्रेने जे वक्तव्य केलं आहे ना ते सगळ्या गोवेकरांना, अस्सल आमच्या मराठी लोकांना वाईट वाटतं. मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आता आरामात घरी बसा, पेपर वाचा. तुम्ही ब्रह्मास्त्र तुम्ही लिहिलं होतं ना, तर ब्रह्मास्त्र पण गेलं तुमच्या. आता गोव्यात किती वर्तमानपत्र आहे हो, ते भुई भुई काय म्हणतात ते आहे एवढंच, ते घेऊन वाचून बसा, आरामात तुम्ही बसायचं आणि असं जाहीररित्या वक्तव्य करायचं नाही. धन्यवाद.
राजेश मराठे.
राजेश मराठे.
मदी मदी हे वत येतो.
मध्ये.
येस.
उदय भेंब्रे ह्या माणसाला म्हातारचळ लागलेली आहे हे त्यांच्या वक्तव्यावरून समजतं. उदय भेंब्रे हे एक कोकणीवादी नेते आहेत. आता नेते म्हणतो मी त्यांना, कारण त्यांचा वयाचा मान राखून. काय आता ह्या कोकणीवाद्यांचा एक प्रॉब्लेम झालेला आहे. प्रॉब्लेम काय आहे तर ओपिनियन पोल संपला, भाषावाद संपला, आता करायचं काय? कोकणी तर संपली, कारण कोकणी एकही वर्तमानपत्र नाही की कुठेही व्यवहारात कोकणीचा उपयोग होत नाही. तर अशा वेळी कोकणी हा विषय कसा पेटवत ठेवायचा, कसा लोकांच्या ध्यानात आणायचा, चार बोडकी जी कोकणीसाठी एकत्र येतात त्यांना जागं कसं करायचं, ह्या दृष्टीनं उदय भेंब्रे किंवा प्रभाकर तिंबले किंवा संदेश प्रभुदेसाई अशी अशी जे किडे मकोडे आहेत हे असले विषय काही ना काही कुठेतरी किस्पटं काढत राहतात, ज्यामुळे कोकणीवादी कुठेतरी जागे होतात आणि लोकांना समजतं की गोव्यामध्ये कोकणी आहे. हा विषय महाराजांचा जरी असला तरी महाराजांना त्यांनी मराठीशी जोडलेलं आहे. म्हणून महाराजांचं अस्तित्व नाकारणं किंवा महाराजांची बदनामी करणं हा त्यांचा विषय आहे. आता महाराजांबद्दल त्यांनी जे काही बोललं त्याबद्दल मी जास्त बोलत नाही, कारण बाकीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांची लायकी नाही आहे की महाराजांबद्दल बोलणं. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत, ते आमच्या सगळ्यांच्या हृदयात आहेत. त्यांचं गोमंतकाशी असलेलं नातं हे उदयबाब किंवा प्रभाकर तिंबले किंवा संदेश प्रभुदेसाई यांनी सांगायची गरज नाही आहे. ते प्रत्येक हिंदू माणसाच्या हृदयात आहे. फक्त काय झालेलं आहे की एक पर्टिक्युलर जमात आहे ज्यांना अजूनही वाटतं की पोर्तुगीज असते तर बरं झालं असतं, आणि पोर्तुगीजांशी त्या त्यांचे लागेबांधे जे आहे, मानसिक लागेबांधे आजही कायम आहेत. त्यामुळे हे लोक पोर्तुगीजांची लाल करण्यासाठी आणि मराठी ला कमी लेखण्यासाठी असे काही ना काही स्टेटमेंट करत असतात, ज्यासाठी त्यांचा एक निषेध म्हणून मी त्या सर्व कोकणीवाद्यांचा एक निषेध करतो. धन्यवाद.
धन्यवाद बाबू, उलयता तू. धन्यवाद सगळे पत्रकार पत्रकार मित्र या ठिकाणी येऊन या निषेध सभेचं आपण कव्हर केल्या त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार.
एक फोटो घेऊया, एकनाथ या फोटो घेऊया,
महेश बाब, आमी पळयता की आतां उदय
एक पयलीं फोटो घेऊया. विचार विचार
एक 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 बारीकशें इतलेच. महेश बाब, आमी पळयला की सगळे कडेन आख्या गोंयभर उदय भेंब्रेन जो स्टेटमेंट केला तेजेर सगळे कडेन निशेध जाताना आमी पळयलेले आसा. कितें एक्शन जावपाची सद्या गरज आसा?
गरज म्हणजे माझी विनंती गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हेंच्यांनी ताबडतोब तेचेर एफ I R register करपाची गरज आसा. कारण हे वक्तव्य तेणी आयज पयले फावट करूं ना, हे दुसरे फावट वक्तव्य जाल्लेलें आसा आनी तेका लागून तेचेर ही एक्शन ही जावकूच जाय. ह्यो पयलो. आनी हेच्या फुडें शिवाजी महाराजाचें नांव घेतना Chhatrapati Shivaji Maharaj अशें नांव घेवंक जाय. एकेरी तुज्या बा बाकार तो बसनासलो शिवाजी महाराज. शिवाजी महाराज म्हणटा तो Chhatrapati Shivaji Maharaj अशें वक्तव्य जावंक जाय प्रत्येकाच्या हितूनसून. आनी त्या दृश्टीन हेच्या फुडें अशें वक्तव्य करता पळय तेका केन्नाच थंय थारो दिवंक जायना.
आतां तुमच्या हितून उलयता उलयता म्हटलें की ताणें फक्त सॉरी मागले मागपाची म्हणून, फक्त सॉरी मागले की सोंपलें?
ना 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 पांच पांच वेळा पांच लोकांनी पांच संस्थेनी आतां पर्यंत त्याच्या विरोधान कंप्लेंट केलेली आसा पोलीस स्टेशनाचेर. म्हापशा पोलीस स्टेशनार जाला, फोंड्या जाल्या, मडगांव जाल्या, फातोर्डा जाल्या, सगळे कडेन जाल्लेली आसा.
आज कणकोण झाला, कणकोण झाला.
आज बिचोले जाल्लेली आसा, कळ्ळें न्हू. तेन्ना ह्यो कंप्लेनी चालूच आसतल्यो आनी तेका लागून म्हाजी आदरणीय मुख्यमंत्री जे आसात प्रमोद सावंत हेंच्या कडेन विनंती आसा की तेंच्यांनी ताबडतोब हेचेर एफ I R register करपाची. कित्याक हेच्या पयलीं फादर फादराचेर कंप्लेंट रजिस्टर जाल्ली आनी कोर्टान सुद्दां तें प्रकरण गेल्लेलें आहा. त्याच अनुशंगान हे सुद्दां तितकेच वक्तव्य डेंजर आसा आनी हे आमची भावना दुखवणारें वक्तव्य आहा. संपूर्ण देशान तेज्या बद्दल भावना दुखावलेली आसा आनी तेका लागून हे वक्तव्य परत जावचें न्हू, हेका लागून कठोर कारवाई जावंक जाय.
मुख्य
म्हणजे एक्शन जावपाची गरज आसा अशें म्हणटा? हां, एफ I R जावपाची गरज आसा.
मुख्य मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्याला उदय भेंब्रेनं काउंटर केलंय. मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य खोटं ठरवलंय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमच्याही पेक्षा जास्त राग येऊन पोलीस खात्याला आदेश द्यावा. पोलीस खात्याला आदेश द्यायची गरज नाही. सर्व गोव्यातल्या सर्व पोलीस स्टेशनला उदय भेंब्रेच्या विरोधात तक्रारी नोंद झालेल्या आहेत. याची दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी एवढंच आमची मागणी.
एक एक फोटो घेऊया न्ही.
हय.